मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा अंत्यविधीचा व्हिडिओ पाहिलाच असेल. हा व्हिडिओ आहे कोल्हापूरमधील एका तरुणाचा, ज्याने गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. मित्रांनो, या तरुणाचं नाव आहे अभिषेक साठे. त्याचे सोशल मीडियावर एक लाखच्या आसपास फॉलोअर्स होते व त्याचे चाहते सुद्धा खूप आहेत. त्यांनी गळफास घेण्याच्या आदल्या दिवशी एक रील सोशल मीडियावर शेअर केली. हे कृत्य त्याने का केले हे अजून तरी स्पष्ट झालेले नाही, परंतु सोशल मीडियावर अनेक अफवा पसरवल्या जात आहेत की त्याचं एका मुलीवर प्रेम होतं व त्याचं तिच्यासोबत लग्नसुद्धा झालं होतं व त्याला ती सोडून गेल्यामुळे त्याने डिप्रेशनमध्ये जाऊन असं केल्याचं सांगितलं जातंय. व त्याचबरोबर त्या मुलीचा एक रडतानाचा व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल होत आहे.
पण माझ्या आबीला बदनाम, माझ्या आबीची बायको माझ्या माझ्या आबीला आवडत नव्हतं माझ्या बायकोला कोणी बोलायला.
त्यात ती मुलगी रडत आपल्या भावना व्यक्त करत आहे व त्या मुलीला सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल केलं जाते.
माझी बायको माझ्या बायकोला कोणी बोलायचं नाही म्हणून.
नेमकं काय झालं व त्याने का असं केलं हे अजून तरी स्पष्ट झालेलं नाही. त्यांनी असं करायला नको होतं असं म्हणत सोशल मीडियावर अनेक रील्स शेअर होत आहेत व अनेक लोक या प्रकरणाबाबत त्या मुलीला दोष देत आहेत. तरी मित्रांनो, अजून तरी नेमकं काय झालं होतं हे समोर आलेलं नाही. या सर्व प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ईश्वर त्याच्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.